पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांना निरोप. नूतन पोलीस निरीक्षक मथुरे यांनी स्वीकारला पदभार. कोपरगाव शहरात गेल्या एका वर्षापासून सेवेत असलेले शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांची शिर्डी वाहतूक शाखा येथे बदली झाली असल्याने त्यांचा निरोप समारंभ आणि नूतन पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांचे स्वागत समारंभ बुधवार कोपरगाव शहर पोलीस ठाण्याच्या सभागृहात पार पडला. यावेळी नूतन पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्याकडून पदभार स्वीकारला. पोलीस निरीक्षक देशमुख यांचा पूर्ण कार्यकाळ उल्लेखनीय ठरला असून त्यांनी पदभार स्वीकारला. त्यावेळी कोपरगाव शहरातील सामाजिक वातावरण बिघडून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता. अशा परिस्थितीत सुद्धा प्रदीप देशमुख यांनी अपुऱ्या मनुष्यबळावर काम करत कोपरगाव शहर शांत ठेवण्यासाठी प्रयत्न केले. यावेळी उपस्थित पोलीस अधिकाऱ्यांनी देशमुख यांच्यासोबत काम करताना आलेले अनुभव सांगत पोलीस निरीक्षक देशमुख यांच्या स्वभावाचे आणि अनुभवी असल्याने त्यांच्या कार्याचे कौतुक केले. यावेळी निरोप समारंभासाठी शिर्डीचे पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने यांच्यासह कोपरगाव शहरातील प्रतिष्ठित नागरिक, पोलीस पाटील, पोलीस अधिकारी, कर्मचारी, होमगार्ड मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी पोलीस निरीक्षक देशमुख यांचा सत्कार करत पुढील सेवेसाठी शुभेच्छा दिल्या. तर नूतन पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांचे देखील स्वागत करण्यात आले.
हाजी साहेबांचं वेगळे गिफ्ट आहे जरा. हो घ्या आई झालं. एक मिनिट, ओके, एक मिनिट, एकच मिनिट, ओके. ओ हो, क्या बात है. ये जाय साई पुढं. एकच मिनिट, ओके. योगेश वेगळं, ओके, व्हेरी गुड, क्या बात है, वा.
साथ दिली आणि सर्व समाज बंधूंनी, म्हणजे आपल्या या ठिकाणच्या सर्व समाजाच्या बंधुवर्गांनी माझी गोष्ट समजून घेतली आणि त्या त्या गोष्टीला शांतताप्रिय करून त्या गुन्ह्याला आम्ही बराचसा आळा घातला. समाजामध्ये जरी काही घटना घडली असेल तरी समाजाच्या त्या लोकांनी मला ते आरोपी तात्काळ हजर करून त्या लोकांना सुधारण्यासाठी आम्ही प्रयत्न केले. नुसतं गुन्हा झाला आणि आरोपीला मारझोड करणे आणि गुन्ह्यामध्ये त्याला अटक करणे हे पोलिसाचं काम नाही.
आणि हे काम पूर्वीचं चालत होतं, गुन्हेगार तशा प्रकारचे होते, परंतु आपण अशाच प्रकारे जर काम केलं तर गुन्ह्याची संख्या वाढत जाणार, गुन्हेगार अजून प्रकारचे गुन्हे करणार. परंतु हे गुन्हे कसे कंट्रोलमध्ये येतील, हा गुन्हा का केला यांनी, कशासाठी केला, याचं मूळ जर कारण आपण शोधलं आणि त्याच्यावर जर आपण लक्ष दिलं तर शंभर टक्के मला गॅरंटी आहे की तो गुन्हेगार पुढे माझ्या गॅरंटीवर नव्वद टक्के तरी सुधरू शकतो, दहा टक्के पाच दहा टक्के होऊ शकतो एखादा प्रकार, पण तो नव्वद टक्के सुधरू शकतो. आणि मी ते करून दाखवलं आणि बरेच गुन्हेगार तडीपार केले आपण इथून. त्याचप्रमाणे काही गुन्हेगार अजूनही तडीपार याच्या लिस्टमध्ये आहेत, पण तरी सुद्धा त्यांना मी संधी दिली की बघा तुम्ही याच्या पुढचा गुन्हा दाखल झाला तर तुम्हाला पुढचा तडीपारी होईल म्हणून. तर हे काम करताना कसं आहे की आम्हाला पोलीस खात्यातर्फे आम्हाला थोडंसं स्ट्रिक्ट वागावे लागतं, परंतु माझ्या थोडंसं एस पींना मी पोलीस अधीक्षकांना विनंती केलेली होती की मला काम करताना थोडंसं शारीरिक प्रकृती मला थोडंसं एक स्वास्थ्याची गरज होती, म्हणून मीच विनंती करून थोडंसं मी एक बाजूला जाऊन थांबलो. याचं कारण ती बदलीच माझ्यासाठी केलेली होती मी. आणि परत थोडंसं माझी शारीरिक प्रकृती व्यवस्थित झाल्यानंतर मला परत काम करता येईल. मी आतापर्यंत ज्या ज्या ठिकाणी काम केलेलं आहे सेन्सिटिव्ह भागामध्ये काम केलेलं आहे. अकोला एक मोठं शहर आहे, धुळे, मालेगाव असं कोणतं शहर नाही की त्या ठिकाणी लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम नाही. आणि माझ्या सर्व्हिस बुकमध्ये सुद्धा आतापर्यंत हीच नोंद आहे, कायदा आणि सुव्यवस्था सांभाळणारा चांगला अधिकारी म्हणून आणि पब्लिकशी चांगला रिलेशन ठेवणारा अधिकारी म्हणून. तर हे कारण ते की वरिष्ठ अधिकारी यांचा अभ्यास करत असतात. मला या ठिकाणी आपली सेवा करायला कमी वेळ मिळाला, परंतु मी आपल्याला आश्वस्त करतो की मला अजूनही माझी भरपूर सर्व्हिस आहे, मी आपली सेवा करण्याला आपल्या जवळ राहून अजून चांगल्या प्रकारची सेवा करेल. आणि बाबांची एक कृपा असेल माझ्यावर म्हणून मी बाबांच्या जवळ सेवेसाठी चाललेलो आहोत. जरी वाहतूक शाखा असली, पण वाहतूक शाखा जरी असली तरी मला तिथं भरपूर वेळ आहे, त्या वेळेचाच मी सदुपयोग करण्याचा प्रयत्न करेल. आणि या सर्वांनी मला खूप खूप सहकार्य केलं, माझ्या स्टॉफने सुद्धा मला खूप समजून घेतलं. मी रविवारची सुद्धा साप्ताहिक सुट्टी मला मिळत नव्हती, तर मला एस डी पी ओनी बऱ्याच वेळा मला चार घंटे आठ घंटेसाठी सवड दिली. मी माझ्या नातवांमध्ये माझ्या फॅमिलीमध्ये जाण्यास मला वेळ मिळत नव्हता, परंतु थोडंसं आम्ही इथंच विरंगुळा करून कामकाज केलं. कोपरगाव शहर अतिशय सुंदर शहर आहे आणि तालुका सुंदर आहेत. याच्यामध्ये काही काही काळामध्ये हा जो प्रकार घडलेला आहे हा थोड्या दिवसामध्ये सर्व समजदार मंडळी एकत्र येऊन बंद करतील आणि बंद होईल.
जे काही हे प्रकार घडले मागे याच्यातून मार्ग काढतील याला मला खात्री आहे आणि अधिकाधिक काम करण्याची मला आपल्याकडून पण प्रेरणा मिळाली आणि आपल्या सर्वांचं खूप काल सहकार्य मिळालं. आणि आज मी सर्व माझ्या पोलीस बांधवांनी आणि माझ्या अधिकारी वर्गांनी आणि आपण सर्वजण या ठिकाणी आलात आणि मला निरोप समारंभ दिला याबद्दल मी आपले कायमस्वरूपी ऋणी राहील. आणि मथुरे साहेब हे माझे जुने मित्र आहेत, आम्ही दोन तीन जिल्ह्यांमध्ये बरोबर काम केलेलं आहे, त्यामुळे आम्ही एकमेकांना चार देताना एक मित्र मित्राला चार देतो अशा प्रकारे आम्हाला कसं काही नाविन्यपूर्ण वाटले नाही. अधिकारी दुसरा आला चार दिला तर ते पण चांगले अधिकारी आहेत, आपल्याला सर्व समजून घेतील, गावामध्ये अधिक चांगल्या प्रकारे कामकाज करतील आणि जे काही गुन्हेगार म्हणजे हे करतील, बिमोड करतील आणि आपलं सर्वांचं सहकार्य साहेबांना असावं. त्याचप्रमाणे माझे लहान बंधू कोळी साहेब यांना पण तालुक्यात आपण सर्वांनी सहकार्य करावं. येणारे प्रसंग आता आहेत, गणपती उत्सव आहेत, वेगवेगळे उत्सव आहेत, सर्वांच्या सहकार्यामुळे आपण आजपर्यंतच्या एक वर्षाच्या सर्व उत्सवामध्ये एक सुद्धा एनसी दाखल करू दिलेली नाही आणि एक सुद्धा एनसी दाखल झालेली नाही आणि सर्व आपण सर्वांनी मिळून मिसळून चांगलं काम केलेलं आहे. तर मी सर्वांचे आभारी राहील. असंच आपण सर्वांनी सहकार्य करावं. आपण सर्व आलात, आदरणीय एस डी पी ओ साहेब आलेत तर आपण सर्व आलात त्याबद्दल मी आपले आभारी आहेत. एवढं बोलून दोन शब्द मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकाचा निरोप आणि एकाचं स्वागत अशा एका छोटेखानी कौटुंबिक कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे सन्माननीय S D P O Shri Vamne साहेब, त्याचप्रमाणे माझे मित्र आहेत, बंधू आहेत प्रदीप देशमुख, कोळी साहेब आहेत, कलिग ऑफिसर्स आहेत, ठोंबरे साहेब असतील, पवार साहेब असतील, पवार साहेब असतील आणि तुम्ही सर्व मित्र मित्रवर्य, बंधुवर्य. मी कोपरगाव शहरामध्ये चार्ज घेण्यासाठी आलो आणि चार्ज घेतल्याबरोबर तुमचा सगळ्यांचा परिचय झाला आणि आता हा एक चांगला आपल्याला योग मिळाला एकमेकाशी बोलण्याचा. माझं असं एकच म्हणणं आहे, मी काम करत राहील, तुम्ही माझ्यासोबत येत राहा. माझं काम मी करत राहील, तुम्ही माझ्यासोबत येत राहा. अडचणी आल्या तर नक्कीच शेअर करा, मला अडचणी आल्या तर मी तुम्हाला नक्कीच मदतीसाठी विचारेल, बरोबर आहे की नाही? मी अमुक करेल, मी तमुक करेल हे सांगण्यापेक्षा आपण करत राहू. कुठलाही नेता असेल, कुठलाही लीडर असेल, टीम लीडर असेल, इन्चार्ज असेल, कुणी असेल, तो एकटा कुठलंही काम करू शकत नाही, करत नाही आणि ते त्याचं काम पण नसतं. मी माझं काम करताना माझ्या सर्व टीमचं, माझ्या पोलीस स्टेशनच्या सर्व सहकाऱ्यांचं मी सहकार्य घेणार, त्याचप्रमाणे जनतेचं पण सहकार्य घेणार आणि त्यातून आपण चांगलं काम करू.
देशमुख साहेबांच्या कामाच्या बाबतीत तुम्ही जे काही सांगितलं ते सर्व ऐकून फार बरं वाटलं. शहराची एक रचना चांगली बा बांधून ठेवलेली आहे, त्यांनी लॉ अँड ऑर्डर चांगलं मेंटेन केलेलं आहे, हे ऐकूनही बरं वाटलं. त्यामुळे कदाचित मला काही थोडंसं हलकं होईल किंवा काही कामाची मला सुरुवात करताना अगदीच शून्यातून करण्याची गरज पडणार नाही अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छेतून आपण या कोपरगाव शहराची कायदा आणि सुव्यवस्था निश्चितच चांगली राखू यासाठी प्रयत्न करू, त्यासाठी तुमच्या शुभेच्छांची गरज राहील. एवढं बोलतो आणि थांबतो.